डीबीटीच्या माध्यमातून जनतेला थेट लाभ, मंत्री अतुल सावे यांचे प्रतिपादन. मोदी सरकारच्या अकरा वर्षांच्या कार्यकाळात सुशासन व भ्रष्टाचारमुक्त शासनाची अंमलबजावणी. हिंगोली, जून चौदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने मागील अकरा वर्षांत कमिशन राज बंद करत थेट लाभ हस्तांतरण डीबीटी प्रणालीद्वारे सामान्य जनतेला विविध योजनांचा लाभ दिला, अशी माहिती राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी दिली. मोदी सरकारच्या अकरा वर्षांच्या यशस्वी कारकिर्दीच्या निमित्ताने हिंगोली येथील विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार गजानन घुगे, आमदार तानाजी मुटकुळे, बाबाराव बांगर, फुलाजी शिंदे, शिवा घुगे, उमेश नागरे आदी उपस्थित होते. हिंगोली लाईव्ह साठी चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
सरकार त्यांनी चालवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ एकशे चाळीस कोटी भारतीयांना म्हणजे त्यांचा साथ घेऊन या भारताच्या विकासासाठी त्यांनी पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. भारताचं उज्ज्वल भविष्य व्हावं याकरता त्यांनी अनेक वेगळ्या वेगळ्या योजना राबवल्या, ज्या माध्यमातून आज आपण बघत आहात की जगपातळीवर जे माननीय मोदीजींचं सरकार आपण एकदा असताना अकराव्या स्थानावर होतो आपण दोन हजार चौदा मध्ये, आज आपण पाचव्या स्थानावर आलो आणि चौथ्या स्थानावर जायचे आपण लवकरच आहेत, कारण की आपण आता जर्मनीला पण मागे टाकून चौथ्या ऑफिशियली घोषित नाही झालेला. पण आपण बघितलं असेल की जागतिक पातळीवर पण आपण आज एक वेगळ्या स्थानावर आलोय. देशामध्ये पण आपण बघितलं असेल तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करून भाजप सरकारने जे सामान्य जनतेला प्रत्येक गोष्ट प्राप्त झाली पाहिजे, डीबीटीच्या माध्यमातून सगळ्या योजना राबवल्या जातात. पूर्वी असं म्हणजे आपल्याला माहिती असेल, पूर्वीच्या सरकारमध्ये म्हणायचे की आम्ही एक रुपया पाठवला तर पंधरा पैसेच पोचतात. ह्या सगळ्या गोष्टींना आपण आळा घालण्याकरता माननीय मोदी सरकारने मागच्या अकरा वर्षात जो काही सरकारी लाभ आहे तो डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे याकरता प्रयत्न चालू आहे. आणि सरकार म्हणजे सरकार सेवेच्या माध्यमातून जनतेचे सगळे प्रश्न मार्गी लावत आहेत. आपण बघितलं असेल अनेक योजना माननीय मोदीजींनी या अकरा वर्षात राबवल्या आहेत. या माध्यमातून प्रत्येकाला त्याचा म्हणजे जसं आयुष्यमान योजना आहे त्या माध्यमातून पाच लाखाचा मेडिकलचा विषय असेल, जनधन योजना असेल, गरीब कल्याण योजना असेल, अशा अनेक पंतप्रधान आवास योजना असेल, अशा अनेक योजनेच्या माध्यमातून माननीय मोदीजींनी सामान्य जनते